भारतीय संस्कृती आणि परंपरेमध्ये कार्तिक महिन्याचे विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला tripurari Poornima असेही म्हणतात. या दिवशी घरोघरी, अंगणात, मंदिरात दिवे लावण्याची पद्धत आहे. काय आहे त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व? देवदिवाळी आणि त्रिपुरारीचा संबंध जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला tripurari Poornima असंही म्हणतात. tripurari Poornima म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध आहे. याच दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजे शिव आणि विष्णू यांची भेट होते, म्हणून घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात, घरी रांगोळ्या काढल्या जातात, फटाक्यांची आतिषबाजी होते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयाचे पूजन केले जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते, म्हणून त्यावेळी बेल आणि तुळस वाहून त्यांची पूजा केली जाते. tripurari Poornima हा भगवान शंकरांच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवानी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातीचे हवन केले जाते. tripurari पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केली जाते. त्यामुळे जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते अशी धारणा आहे. दीपोत्सवाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेलाही करण्यात येणाऱ्या दीपदानाला वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेण्याचा दिवस असल्याचे मानले जाते. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून कळत नकळत झालेल्या चुकाबाबत क्षमायाचना करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर आणि तुळशीपाशी आवर्जून दिवा लावावा असे सांगितले जाते. कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे असे म्हटले जाते. असे केल्याने कुंडलीतील चंद्र बळकट होण्यास मदत मिळते अशी मान्यता आहे. त्रिपुरासुराच्या कथेप्रमाणे त्रिपुरासुराने जो उच्छाद मांडला होता त्याला श्रीशंकर भगवानांनी शह दिला. त्रिपुरासुराच्या जाचातून सर्व देवतांची सुटका झाली. अनेक वर्ष त्रिपुरासुराच्या जाचात असलेल्या देवतांनी कार्तिक पौर्णिमेला जणू काही मोकळा श्वास घेतला. स्वर्गलोकात आपले आसनस्थान ग्रहण केले. तो दिवस देवांसाठी दिवाळीपेक्षा कमी नव्हता. त्यामुळे स्वर्गात आणि देवलोकात हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जाऊ लागला.
त्यामुळे हिंदू संस्कृतीत त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. याच दिवशी श्री विष्णूंचा विवाह देखील झाला होता असा समज असल्यामुळे या तिथीला देवदिवाळी असेही म्हटले जाते. शंभोशंकरांच्या भक्तांसाठी tripurari Poornima हा एक सण विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी शिवशंकराच्या कृपेने तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर होऊन सर्व समस्यांचे निवारण होवो ही सदिच्छा आहे. तर तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व तसेच देवदिवाळी आणि त्रिपुरारीचा संबंध असलेला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.